मारतात, त्यालाच मराठ्यांची जात म्हणतात. अहो बघा ना, प्रत्येक संकट राजावरती येत राहिले, पण राजे डगमगले नाही. राजे त्याच तातडीने उभे राहिले. प्रत्येक संकटापुढे राजे लढत राहिले. अफजल खान नावाचं संकट स्वराज्यावरती आलं. येताना 40,000चं सैनिक बरोबर घेऊन आलं. त्यावेळी शिवाजी महाराजांकडे फक्त 10,000 सैनिक आहेत. महाराज कुठं होते? अफजल खान मारलं त्यावेळी राजे कुठं होते? कुठल्या गडावरती होते? ज्यावेळी अफजल खान यायला निघाला त्यावेळी राजे राजगडावरती होते. राजगडावरती काय करतात बरं? तर महाराजांच्या प्रिय पत्नी संभाजी महाराजांच्या मातोश्री सईबाई साहेब त्या शेवटच्या घटका मोजतायत. सईबाई साहेबांचा मृत्यू जवळ आलाय आणि दुसरा दिवस उजाडला. सईबाई साहेबांनी शेवटचा श्वास घेतलाय. संभाजी राजे लहान होते आणि म्हणतात, अगं आई उठ, संकट आलंय, अफजल खान नावाचं, उठ. सईबाई साहेब उठायला तयार नाही. शेवटी अफजल खान आल्याचं पत्र शिवाजी महाराजांना मिळालं आणि राजे घोड्यावरती बसले. बायको मरून फक्त एकच दिवस झालाय आणि राजांनी जाताना आपल्या पोराकडे बघितलं. आपला पोरगा आईविना पोरका झालाय, आपली पत्नी आपल्याला सोडून गेली. महाराजांनी स्वतःचा संसार नाही केला, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा संसार केला. म्हणून आज तुमचा आमचा संसार फुलला. याचं कारण फक्त छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि राजे प्रतापगडावरती गेले. पत्र मिळालं. पत्रात अफजल खानानं असं लिहिलं होतं की राजे जिंदा या मुर्दा, बडी बेगम साहेबांनी सांगितलंय तुम्हाला पेश करायला. लगेच राजांनी पत्र पाठवलं. पत्रात राजे असं नाही लिहित की ये चौकात, धावतो तुला, पण नाही, महाराजांनी पत्र लिहिलंय. पत्रात लिहितात राजे, अफजल खान साहेबा, मला तुमची भीती वाटते, कृपा करून तुम्ही मला भेटायला प्रतापगडावरती या. अफजल खानाला वाटलं नेमकं गेले. 40,000चं सैनिक घेऊन प्रतापगडाकडे निघाला. 40,000चं सैनिक घेऊन प्रतापगडाकडे निघाला. महाराजांनी पहिली चाल टाकली आणि अफजल खानाचा हत्ती विष देऊन मारला. का मारला? मोहिमेमध्ये एखाद्या सरदाराचा हत्ती मारावा, त्याची अर्ध मोहीम निकामी व्हावी, याचा संदेश त्यावेळी महाराजांनी दिला आणि अफजल खानाचं मानसिक खच्चीकरण केलं. शत्रूला पहिला मनात पराभूत करायचं असतं, नंतर त्याला रणात पराभूत करायचं असतं. ही चाल असा गनिमी कावा महाराजांनी त्यावेळी वापरला आणि गडावरती आला. त्यावेळी प्रतापगडावरती बखरीमध्ये नोंद आहे की 650 खोल्या होत्या. महाराज कुठल्याही खोलीत भेटू शकले असते, पण नाही, महाराजांनी शामियाना उभारलं. कुठे उभारला? प्रतापगडाच्या पायथ्याशी उभारला. कारण स्वराज्याची भीतच होती की शत्रू कायम उंबरठ्यावरच मारायचा असतो. शत्रू कायम उंबरठ्यावरच मारायचा असतो. फक्त पडदे मारून महाराज थांबले नाही, तर महाराजांनी शामियाने, हिरे, माणिक, मोती सगळे लावले. कारण अफजल खान आला आणि त्या शामियान्यात येऊन बसला. त्याने ते हिरे, माणिक, मोती सगळं बघितलं आणि विसरून गेला की नेमकं आपण आलोय कशासाठी, नेमकं आपण आलो कशासाठी. महाराजांनी तिसरी चाळ टाकली आणि अफजल खानाला जे जेवण जात होतं त्याला मांसाहार आवडत होता. महाराजांनी पाक कलाकार सगळे बोलवून घेतले आणि सांगितलं की याच्या जेवणातला अन्न पदार्थांची मात्रा कमी करा, एवढी कमी करा, एवढी कमी करा की त्या अफजल खानानं ते अन्न खाल्लं की त्याचा राग कंट्रोलमध्ये आणला पाहिजे. आणि तसंच झालं, अफजल खानानं ते अन्न खाल्लं आणि त्याचा राग कंट्रोलमध्ये आला. राजे निघाले अफजल खानाच्या भेटीला. अफजल खानाच्या भेटीला राजे तानाजी मालुसरेंना पाठवू शकले असते, पण नाही. जिथे जिथे संकट आलंय तिथे तिथे माझा राजा छाती काढून उभा राहिलाय. म्हणून आपण घराघरामध्ये माझ्या राजाची पूजा करतो, कारण राजा आपल्याला संस्कार तसं देऊन गेले. संकट पहिल्यांदा आपण झेलायचं असतं, मग ते मावळ्यांच्या पाठीवरती ते द्यायचं असतं. असा संस्कार महाराजांनी इथल्या मातीमध्ये पेरला आणि राजे निघाले अफजल खानाच्या भेटीला. राजे पायरी उतरत खाली आले आणि महाराजांनी भेटीची वेळ ठरवली, ती म्हणजे दुपारचे 12. 12 का याचा अर्थ 12 वाजता सूर्य डोक्यावरती असतो. सूर्य डोक्यावरतीच का, तर अफजल खानाची छावणी खाली आहे आणि महाराज प्रतापगडावरती आहे. महाराजांनी प्रतापगडावरून अफजल खान खाली शामियानेमध्ये काय करतो बघायचं तर म्हटलं तर सगळं दिसतंय, पण अफजल खानाला महाराज प्रतापगडावरती काय करतंय बघायचं म्हटलं तर सूर्याची किरण सतत त्याच्या डोळ्यात जाते आणि त्याला वरचं काहीच दिसत नाही, एवढं बारीक प्लॅनिंग केलंय. आणि राजे निघाले अफजल खानाच्या भेटीला. मृत्यूचं संकट डोळ्यासमोर दिसत होतं, पण डोक्यात फक्त एकच विचार होता की आऊसाहेबांचं स्वराज्य जगलं पाहिजे, आऊसाहेबांचं स्वराज्य जगलं पाहिजे. राजे पुढे गेले आणि सोबत घेतला दुसरा मावळा. त्या मावळ्याचं नाव जीवा माला. जीवा राजांचा जीवा नावासारखं जीवा नावी समाजाचा होता. राजे पुढे गेले आणि सोबत घेतला दुसरा मावळा, त्याचं नाव संभाजी कावजी कोंडाळ. तो अफजल खानाच्या वजना एवढा होता आणि कारण अफजल खानाकडे सय्यद गोंडा जी उत्कृष्ट दांडपट्टा चालवतो, मग त्याचा दांडपट्टा थोपवायचा असेल तर सोबत घेतला जीवा माला, सोबत घेतला जीवा माला. राजे निघाले अफजल खानाच्या भेटीला. मागून एक मावळा आला आणि राजाने म्हणाला, थांबा राजा थांबा. आणि राजे थांबले. एक ताट आलं, त्या ताटात होतं चिलखत आणि जिरेटोप. राजांनी चिलखत अंगामध्ये घातलं आणि जिरेटोप डोक्यामध्ये घातलं. दुसरा एक हत्यार घेऊन आला आणि राजांच्या समोर धरलं. राजांनी ते हत्यार घेतलं आणि बोटामध्ये घातलं. तो मावळा म्हणाला, राजा राजा असं हत्यार कधी झालं नाही की राजा हत्याराला एक चांगलं नाव द्या की. आणि राजांनी त्या हत्याराला नाव दिलं मराठी वाघांचं हत्यार म्हणजे वाघनख. ही वाघनख बोटामध्ये घातली आणि आज ते कदम, आज ते कदम स्वराज्याचे छत्रपती अफजल खानाच्या भेटीला निघाले. अरे आता ही शेवटची भेट, माघारी येणं माहिती नव्हतं, मृत्यू तय होता. महाराज आत गेले आणि 12 फुटाचा अफजल खान बाहेर फैलावून उभा होता. अफजल खान म्हणाला, आज राजे आस्ते कदम, आस्ते कदम जवळ गेले आणि अफजल खान म्हणाला, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. आणि महाराज जवळ गेले आणि अफजल खानानं पहिलं आलिंगन दिलं. मराठ्यांचा नियम आहे, मराठे कधी पाठीमागून वार करत नाही, दगा करत नाही आणि जर का दगा जाणवला तर त्याला या मातीत गाडल्याशिवाय राहत नाही. हा मराठ्यांचा नियम आहे. पहिलं आलिंगन यशस्वी झालं. अफजल खानानं दुसरं आलिंगन दिलं पण वार केला. दगा जाणवला पण अंगामध्ये घातलेलं होतं चिलखत, दगेची जाणीव झाली. महाराजांचा वार वाचला. महाराजांनी वाघनख काढलं आणि अफजल खानाच्या पोटामध्ये खुपसलं. आत आत गेलं आणि कोथळ काढून बाहेर निघालं. अफजल खान ओरडला, याला ऐकल्याबरोबर सय्यद बंडा पुढे आला आणि सय्यद बंडानं आपला दांडपट्टा काढला आणि महाराजांवरती वार करणार तोच महाराजांचा निष्ठावंत मावळा जीवा महाला पुढे आला आणि जीवा महालानं आपल्या दांडपट्ट्यानं सय्यद बंडाचा दांडपट्टा खाली पाडला. इतिहास पुटपुटला, होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी, होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. महाराज बाहेर आले आणि सैनिक मोजायला चालू केलं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 पर्यंत मोजलं आणि 14 कुठे आहे? 14 मागं होता. संभाजी कावजी कोंडा हातात अफजल खानाचं मुंडकं घेऊन उभा. राजे म्हणाले, संभाजी, संभाजी, एवढं धाडस कशासाठी केलं? तुमच्या जीवावर बेतलं असतं तर? संभाजी म्हणाला, राजा, तुम्ही वाघनखं खुपसलं, म्हणलं मरतं का नाही कुणास ठाऊक, आणलं मुंडकं कापून. येताना राजे म्हणतात, संभाजी, संभाजी, एवढं धाडस कशासाठी केलं? तुमच्या जीवावर बेतलं असतं तर आम्ही तुमच्या आईला काय जबाब दिला असता? आपल्या मावळ्यांबरोबर त्यांच्या परिवाराचा विचार करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अफजल खान मारला आणि राजे निघाले. अहो, सूर्य जसा चमकावा तसा माझा राजे घोड्यावरती बसला आणि राजे निघाले वाई प्रांतामार्गे. कोल्हापूरला येऊन थांबले आणि महाराजांनी 1 डिसेंबरला कोल्हापूरच्या पन्हाळ्यावरती भगवा झेंडा फडकवला. जगाच्या इतिहासातला पहिला राजा, शत्रूला हरवून सुद्धा, शत्रूला नमून सुद्धा, शत्रूला पराभूत करून सुद्धा आणि शत्रूला माती खाऊ घालून सुद्धा आणि शत्रूच्या घरातील स्त्रीला स्वतःचा मातेचा दर्जा देणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. हा शिवाजी महाराजांचा आदर्श आपल्याला घेता येईल का? यासाठी शिवजयंती असते. आणि आज आपल्याला महाराजांकडून आदर्श घ्यायचा आहे. प्रत्येक स्त्रीचा आदर करायचा, प्रत्येक स्त्रीचा सन्मान करायचा. शेवटी जाता जाता एवढंच बोलेल, अंधाराला घाबरू नका, आभाळाची साथ आहे. अंधाराला घाबरू नका, आभाळाची साथ आहे. मोडेल पण वाकणार नाही, हीच मराठ्यांची जात आहे. मोडेल पण वाकणार नाही, हीच मराठ्यांची जात आहे. शब्दामध्ये गोडवा, आमच्या रक्तामध्ये इमानदारी. शब्दामध्ये गोडवा, आमच्या रक्तामध्ये इमानदारी. बघत नसतो आम्ही किती कोणाची जागीरदारी. अजून बघून पुढे मराठ्यांचा घात आहे. मोडेल पण वाकणार नाही, हीच मराठ्यांची जात आहे. पुरे झाले आता तुमचे मराठ्यांवर हल्ले, पुरे झाले आता तुमचे मराठ्यांवर हल्ले. मुडद्या सकट जागी करूया महाराष्ट्रातील किल्ले. अजूनही आमच्या पाठीवरती शूर शिवबाचा हात आहे. मोडेल पण वाकणार नाही, हीच मराठ्यांची जात आहे. मोडेल पण वाकणार नाही, हीच मराठ्यांची जात आहे. मरण आठवा तानाजींचं, मरण आठवा संभाजींचं, मरण आठवा तानाजींचं, मरण आठवा संभाजींचं. घोडखिंडीत रक्त सांडिलं वीर प्रभू त्या बाजींचं, वीर प्रभू त्या बाजींचं. झालेनी आमच्या पाठीवरती वार केला म्हणून आमचा घात आहे. मोडेल पण वाकणार नाही, हीच मराठ्यांची जात आहे. मोडेल पण वाकणार नाही, हीच मराठ्यांची जात आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय! जिजाऊ!
हॅलो, खूप छान. या मुलांनी एकसारखं एक 15 ते 20 मिनिटं.